बल्लारपूर शहरातील महत्त्वाचा मार्ग असलेला रेल्वेचा गोल पुलियामधून वाहतूक सुरू करण्याच्या मागणीसाठी उलगुलान संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे व चेतन गेडाम, युवा काँग्रेस महासचिव यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी रेल्वे रोको आंदोलन केले. अखेर आंदोलनाला यश आले आहे. दरम्यान हा मार्ग वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. मात्र पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन तुटली असून ती देखील तात्काळ दुरुस्त करून नागरिकांना दिलासा देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
मागच्या सोळा तारीखपासून खोदून ठेवलेला गोलपुलियाचा काम अत्यंत हळूवार संतगतीनं सुरू होतं. उलगुलान संघटना, युवक काँग्रेस आणि व्यापारी मंडळ यांच्या आंदोलनाच्या चेतावणीनंतर उलगुलान संघटना आणि युवक काँग्रेसनी ताकदीनं आज आंदोलनाचा इशारा पुढे नेत जे दिरंगाई होत असलेलं काम होतं, ज्या रेल्वेच्या कामामुळे पाणी पुरवठ्याचा पाणीचा कनेक्शन सुद्धा तुटलं, त्या दोन्ही गोष्टीला घेऊन आज आम्ही उग्र झालो आणि तहसीलदार साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय रेल्वे पोलीस अधिकारी, आर पी एफ आणि पाणी प्राधिकरण या सगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज तो गोलपुल्याचा रहदारीचा मार्ग मोकळा करण्यात आला. सोबतच जे पाणी पुरवठा खंडित झाला ते ताबडतोब सुरू करण्यात यावं. लवकरात लवकर चार दिवसात पाणी पुरवठा सुरू करून नागरिकांना पाणी देण्यात यावं या मागणीला घेऊन आज आम्ही सगळे लोक गोलपुलाजवळ थांबून होतो आणि शेवटी प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य केला आणि ताबडतोब गोलपुलिया सुरू करत आहे आणि पाणीची व्यवस्था सुद्धा चार दिवसामध्ये करणार अशा आम्हाला आश्वासन दिलं आहे.